पाऊस पाणी चांगला झाल्यानं यंदाच्या कार्तिकी यात्रेत देवदर्शनाबरोबर धमाल करण्याची योजनाही वारकऱ्यांनी आखली. मात्र काल रात्री नरेंद्र मोदींनी केलेल्या घोषणेमुळे फक्त वारकऱ्यांचेच नाहीत तर कटेवर हात ठेवून उभ्या असलेल्या विठुरायाचे सुद्धा चांगलेच वांदे झाले.
भ्रष्टाचार और काले धंधे से विमुक्त। पांच सौ रुपये और एक हजार रुपये के करेंसी नोट लीगल टेंडर नहीं रहेंगे, यानी ये मुद्राएं कानूनन अमान्य होगी।
Pandharpur साठी घरातून निघताना सर्वांनीच खर्च पाण्यासाठी बऱ्यापैकी पैसे जवळ ठेवले होते. मात्र मंडळी जेव्हा Pandharpur आत दाखल झाली तेव्हा त्यांच्या खिशातल्या नोटांना फक्त कागदाच्या तुकड्याची किंमत उरली होती.
मामा, कुठून आलाय तुम्ही?
मुंबईवरून.
काय परिस्थिती आहे?
सकाळपासून चहा प्यायला पण हॉटेलमध्ये घेत नाही, पैसे सुटे हजार पाचशेच्या नोटा घेत नाहीत.
मग आता वारी कशी करणार तुम्ही?
आता काय करणार, सरकारचा निष्क निष्काळजीपणा आहे. अचानकच वारीच्या टायमाला त्यांनी बंद केलं.
मी नागपूरवरनं आली आहे सर. सकाळपासून हे पाचशेची नोट बस कुठे खरेदीसाठी पैसे काढले की आमच्याजवळ चेंज नाही, चिल्लर नाही, चालत नाही, हे नाही ते नाही, असेच कारण मिळत आहे. आम्ही सकाळपासून नाश्ता केलेला नाही, खरेदीसाठी कुठे काही हे नाही आणि गावावरनं आलाय त्यामुळे पाचशे हजारच्या नोटा साहजिकच आहे आपल्याजवळ असणार आहे म्हणून. तर आता अशा परिस्थितीत काय करणार आहे प्रवासी आम्ही?
नरेंद्र मोदींनी रातोरात पाचशे आणि हजाराच्या जुन्या नोटा रद्द केल्यामुळं इच्छा नसतानाही भाविकांना उपवास घडतोय.
आम्ही सगळे लोक सुट्टे काही पैसे आणत नसताना शंभरच्या पाचशेच्या सगळ्या नोटा आमच्याकडे असल्यामुळे आम्ही काही करू शकत नाही. आमच्या बरोबर लहान मुलं आहेत, पण त्यांना भूक लागल्यामुळे कोणी हॉटेलवाले पाचशेची हजाराची नोट घेतच नाहीत.
मी साडेचारशे किलोमीटर आता इथपर्यंत आलोय. आम्ही सोबत किती रुपये घेऊन यायचे, किती सुट्टे घेऊन यायचे, याचं पण प्रमाण असेल ना. सिंधुदुर्ग, वैभववाडी, वैभववाडी सिंधुदुर्गातून आम्ही इथे आलोय. आता प्रत्येकाच्या खिशात नाही म्हटलं तरी पाचशेच्याच नोटी असतात.
सुट्या पैशांच्या अभावी दिंडी घेऊन आलेल्या वारकऱ्यांचे सगळ्यात जास्त हाल होत आहेत.
आता आम्ही लोकांच्यासाठी अडीच अडीच ते तीन हजार लोकांच्यासाठी माळवा आणि भाजी मंडीत गेलो, तिथं आम्हाला माळवं कोण द्यायला तयार नाही. आमचं जेवणाचा प्रश्न सगळा अडचणी झाला आहे आणि त्यामुळे लवकर लवकर काय तर ह्याच्यावर का नाही
तुम्हाला पाचशे नोटा भाजी बिजी काय?
पाचशे को कोण नाही भाजी आम्हाला मिळायला तयार नाही. आता दुपार लोकांना जेवणाची व्यवस्था काय करायचं किंवा संध्याकाळी काय करायचं, आम्हाला हे सगळं अडचणीचं झालंय.
अकरा नोव्हेंबरला कार्तिकी एकादशी आहे. यात्रा संपल्यानंतर घरी कसं जायचं असा प्रश्न आता भक्तांना सतावतोय. एटीएम मधून पैसे काढावे तर तीही सोय नाही. नोटा बदलांच्या घोषणेमुळे निर्माण झालेल्या समस्यांवर खुद्द विठ्ठलाकडेही आता तोडगा नाही.
त्यामुळे यंदाच्या कार्तिकी एकादशीची यात्रा पुरती कोलमडल्याचं चित्र दिसतंय. म्हणतात ना, कुछ पाने के लिए कुछ खोना भी पडता है, त्यातलंच हे. पाचशे आणि हजाराच्या नोटा रद्द केल्यामुळं काळा पैसा बाहेर येणार आहे आणि प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे त्याचा फायदा शेवटी देशाच्या जनतेलाच होणार आहे. सुनील दिवाण, ABP MAJHA, Pandharpur.